नुकतेच राम मेघे इंजिनिअरिंग कॉलेज बडनेरा येथे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक सप्ताह कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये विविध तज्ज्ञांचे मार्गदर्शन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्यात आले. शेवटच्या दिवशी प्रथम सत्रामध्ये विजयकुमार चौबे आणि द्वितीय सत्रामध्ये अजयकुमार चौबे, प्राचार्य, टायटन्स पब्लिक स्कूल यांना बोलाविण्यात आलेले होते. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला टायटन्स पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या विविध कलागुणांचे प्रदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्य त्याचबरोबर स्वागत गीतही सादर केले. शाळेच्या प्रथम सत्रात अमरावती विद्यापीठातील लॉ डिपार्टमेंटचे हेड विजयकुमार चौबे यांनी सायबर क्राईम या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे दुसऱ्या सत्रामध्ये टायटन्स पब्लिक स्कूलचे प्राचार्य अजयकुमार चौबे यांनी सर्व उपस्थित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना बेस्ट प्रॅक्टिसेस इन वर्कप्लेस या विषयावर सुंदर प्रकारे मार्गदर्शन केले. दैनंदिन जीवनातील विविध उदाहरणे देऊन त्यांनी हसत खेळत उपस्थितांचे मने जिंकली. कार्यक्रमाला इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य गजानन बमनोटे, त्याचप्रकारे वर्कशॉपचे आयोजक देशमुख इत्यादी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उपस्थितांना कार्यशाळेच्या प्रमाणपत्रांचे वाटपही करण्यात आले. कॉलेजच्या कर्मचाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना या एक दिवसीय वर्कशॉपचे आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.